आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावे बनावट लेटर देऊन तरुणीची फसवणूक, चौघांवर गुन्हा दाखल. चाळीसगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बनावट सहीचं जॉईनिंग लेटर देऊन गीता प्रल्हाद कापडणे, वयवर्ष बावीस, राहणार सायगाव या तरुणीची फसवणूक करणाऱ्या सर्वेश प्रमोद भोसले, स्वामी रणजित मांडोळे, स्वामी ग्राफिक्स खडकी, तालुका चाळीसगाव, तुषार उर्फ रोहित मधुकर बेलदार, राहणार तांबोळे, तालुका चाळीसगाव यांच्या विरुद्ध भारतीय न्याय दंड संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे छत्तीस चार, तीनशे चाळीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंत्रालयात क्लर्कची नोकरी लावून देतो असं सांगून गीता प्रल्हाद कापडणे हिला सर्वेश भोसले यानं दिनांक एक सहा दोन हजार पंचवीसला दुपारी एक वाजता जॉईनिंग लेटर दिले. हे जॉईनिंग लेटर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या लेटर पॅडवर देण्यात आलेले होते व जॉईनिंग लेटरवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सही होती. मात्र मुख्यमंत्री कधीच जॉईनिंग लेटरवर सही करत नाही, तर जॉईनिंग लेटरवर सचिव किंवा विभाग प्रमुख यांची सही असते असे गीता प्रल्हाद कापडणे यांच्या नातेवाईकांनी त्यांना सांगितले असता गीता हिनं सदरबाबत सर्वेश भोसले याला विचारणा केली असता तू माझ्या मागे जॉईनिंग लेटर केव्हा मिळणार म्हणून सतत तगादा करत असल्यानं खडकी तालुका चाळीसगाव येथील रणजित मांडोळे यांच्या स्वामी ग्राफिक्सवर मांडोळे यांच्या मदतीनं कॉम्प्युटर गुगल क्रोमवर सीएम ऑफिसर लेटर महाराष्ट्र असं सर्च करून त्यावर देवेंद्र फडणवीस यांचे लेटर पॅडवर सही करून त्यावरील मजकूर लिहून तुला बनावट जॉईनिंग लेटर दिलं आहे असं सांगितले. त्यामुळे माझी फसवणूक झाली असून माझी फसवणूक ही सर्वेश प्रमोद भोसले, स्वामी रणजित मांडोळे, तुषार उर्फ रोहित मधुकर बेलदार यांनी केलं असल्याचं कापडणे यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी करत आहेत. अशा प्रकारे आणखी किती लोकांची या लो आरोपींनी फसवणूक केली आहे किंवा हे रॅकेटच आहे की काय याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. अशा प्रकारचे खोटे आमिष दाखवून चाळीसगाव शहरात व तालुक्यातील अनेक तरुणांची फसवणूक झालेली असल्याची शक्यता असून शहरात दबक्या आवाजात तशी चर्चा देखील सुरू आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.